खूप भारी वाटलं. इथे दोन जण काम करतात आहे आणि एक जण बघतोय आणि त्यांची
र फॉर रवीचा. तर मित्रांनो, र फॉर रवीचा त्याचा हा ब्लॉग आहे. तर याचे या दादाचे पण ब्लॉग आपण बघत असतो. तसंच स्टोरी ऑफ फेल म्हणजे आपला जोगेश्वरीतलाच आहे असेल त्याचे ब्लॉग बघू शकता.
इकडे देखील काम चालू आहे, पण हातातच आहे. आणि आठवड्याची पण आणि ह्या खिडक्या बघा,
आणि हा आहे जो मस्त इथले तिथले असे जवळजवळचे स्पॉट वगैरे दाखवत असतो प्रत्येक गोष्टी.
क्या बात आहे. पहिल्याच्या ह्या आपण बघतो गेला होत्या खिडक्या, लोखंडाच्या सळ्या त्या आणि लाकडाचे या खिडक्या आणि ही घर पहिल्याची ही घरं.
त्याचे घरातले पण काही ब्लॉग्स असतात. र फॉर रवीचा त्याचा फोटो आता आला तर समोर दाखवेन तुम्हाला. तर आता आपल्या ब्लॉगकडे येऊया आपण. आपला ब्लॉग तुम्हाला थंबनेलवर कळलाच आहे. रविवार आहे, आपण एकटेच आहोत. वैशू आणि मोर्या बाहेर आहेत, म्हणजे ते लोक नाहीच आहेत. आणि एकटे असल्यामुळे आपणच काहीतरी बनवतो आणि आपणच खातो आहे. आज रविवार असल्यामुळे <laughs> चिकन बनवतोय.
मस्तपैकी मैना होता ना, त्यांनी आपली तहान भागवली आणि थारुताईने आपली तहान भागवली आणि मस्तपैकी खेळत खेळत उड्या मारत मारत गेली.
हा बघा, हा र फॉर रवीचा,
आणि इथे आम्ही पण विश्राम केला.
येस, आणि अ फॉर अजय इथे.
ऊन वाढत चाललंय, त्यामुळे थोडंफार गरमी वाढत
आता इथे लक्ष द्या. तर आता आपण चिकन बनवणार आहोत, ग्रीन चिकन.
हे ठिकाण बघा. आता हे ठिकाण का आम्ही निवडलं?
तर पहिला ह्या आधी मी पूर्वी पण ग्रीन चिकन, म्हणजे पूर्वी म्हणजे बरंच कॉलेज टायमाला असताना ना असंच ग्रीन चिकन मी ते बनवलं.
ते बघा, असं सिटी काढून नाहीये, पण वर्किंग वर्किंग बघा कसं लाकडाचे खांबे वरती छप्पर आहे आणि आणि हा पूर्ण आजूबाजूला हा पूर्ण भाग बघताय ना,
त्याच्यानंतर अजून एकदा पण नाही बनवलं. तर आता आपण तेच करूया, जाऊया आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो सामग्री.
आणि इथे तुम्ही आराम देखील करू शकता.
सामग्री तुम्हाला दाखवलीच पाहिजे. आणि तशी अशी सामग्री आहे. हे चिकन आहे, तर चिकन मी दोन्ही लेग पूर्ण असे ठेवले आहेत, जास्त नाही आणलं, अर्धा ते पाव किलोच आहे. आणि बाकी हे मटेरियल आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे वाटप करायला, म्हणजे तो मसाला बनवायचा आहे त्यासाठी हळद, आपला सॉरी आला आणि मिरची, हिरवी मिरची. तसंच थोडंसं वाटपासाठी हा मी सुका खोबरं आणलेला आहे, पॅकेट आहे. हे पहिलं आपण मस्तपैकी भाजून घेऊन मग त्याचं पण वाटण करूया थोडंसं. आणि हा ग्रीन कोथिंबीर आणि ग्रीन मिरची आणि आला ह्याचं वेगळं एक वाटण बनेल. चला आता मित्रांनो तयार राहा, नवीन डिश. अ फॉर अजय, च फॉर चिकन. ट्रिंग ट्रिंग. कांदा कापून झालेला आहे. आता आपण पॅन ठेवलेलं आहे. ह्या पॅनवरती पहिलं आपलं हे जे सुकं खोबरं आहे आणि कांदा हे दोघं मस्त की फ्राय करून घेऊया पहिलं. मग साईड बाय साईड आपण मिक्सर लावायचा आहे. तर गॅस चालू करायचा आहे आपल्याला. आओ गॅस चालू करण्याच्या आधी पहिली मेन लाईन चालू करायला लागेल. तर मित्रांनो मेन लाईन कधी पण बंद करून जा, म्हणजे जेवढं न नसेल तेव्हा काम तेव्हा बंद, मेन लाईनच बंद करा डायरेक्ट कधी पण. आणि असं नाही की काय आपण जेवण झालं की तो ती फक्त ती तो स्विच आहे तो बंद करतो. तर तुमच्याकडे गॅस लाईन असेल तर मेन लाईन पण तिकडनं बंद करा, जेव्हा नसेल काम तर मेन लाईन बंद करा. तर आता आपण करूया सुरुवात. <clears throat> Gas पेटवला आहे, तेव्हा ठेवलेला आहे. आणि तुम्ही बोला अरे हा पेपर लावला कशाला रे, पेपर पेपर लावला मी कशाला काय माहिती, कारण जेवण बिवण सगळं उडतं ना इकडे तिकडे, मग ते पूर्ण तिकडे साईडला भांडी किंवा हे भांडी ठेवलेत तर ते खराब होऊ नये म्हणून मी तिथे लावून ठेवलं आहे, नंतर काढून टाकणार. ठीक आहे, आता हे जरा तापू दे, थोडंसं तेल टाकीन आणि तेल टाकलं त्यानंतर आपला <clears throat> खोबरं टाकून घेतलेलं आहे. हे चांगलं आपण करपून घ्यायचं आहे, लाल लाल झालं की मस्तपैकी. गॅस हलका कमी करूया. आणि हे बघा मस्त लाल लाल होतं आहे खोबरं, भाजलं जातं आहे चांगलं त्याच्यामध्ये मस्तपैकी झालेलं आहे भाजून, पण जास्तच झालेलं भाजलेलं आहे. मग आता काढतो मी ह्याच्यातनं, याचं ताटामध्ये काढून घेऊया.
कांदा, तर कांद्यासाठी परत एकदा थोडं तेल टाकूया. आपल्याला दोन वाटणं मिक्सरला लावायचे आहेत, म्हणजे हे खोबरं आहेत आणि हे वाटण वेगळं करावं लागेल. तर आता झालं तर मित्रांनो हे कांदा टाकून घेऊया. कांदा मी थोडा पाण्यात ठेवलेला, डोळे जळू नये म्हणून, म्हणून त्याचा आवाज येते, पण हा आवाज ऐकायला मजा येते. ओ हो हो हो, पिवळा असा तामसर सोन्यासारखा दिसेल असं बोलतात. अरे कांद्याचा सोनं झाला तर मजा आहे ना, खायला सोनं घ्यायची गरज नाही आपल्याला. कांद्याचं सोनं, अरे ये तो पप्पू जैसा हो गया, यहाँ से कांदा डालो वहाँ से सोना बाहर निकलेगा. <laughs> तर मित्रांनो कांदा इथे फ्राय होतोय, तोपर्यंत आपण हे वाटण मस्त इथे लावून घेऊया. मिक्सर मी लावलेला आहे, तर हे मिक्सरमध्ये पटट करून घेऊया. पहिलं सगळं कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत आणि हे थोडंसं आलं लसूण नाही आहे म्हणून आपण हा लसूण पेस्ट आहे ती वापरणार आहोत नंतर. ठीक आहे, ती टाकायची गरज नाही. तर आता एवढं पिसून घेतो आणि भेटतो तुम्हाला. तर ग्रीन वाटण झालेलं आहे आपलं तयार. ए चुटकी में होत आहे बाय. तर आता एक चुटकी में हे पण बनवून टाकूया. कांदा आहे, कांदा झाला मस्त परतून झालेला आहे. आणि आता हे लावून घेऊया आपण मिक्सरला, हे पण असं. तर मित्रांनो आता हे वाटण घेऊया आणि सगळ्यात मोठा टास्क म्हणजे हाच असतो वाटण करायचं. आता हा थोडासा जास्तच करपलेला आहे, हलकासा को मला वाटतं काळं काळं मटण नको व्हायला, पण मजा येते. हा हा थोडा वेळ ह्याच्यामध्ये जातो. वाटण लावून घेऊया. मिक्सरचा आवाज कोणाला आवडतो त्याने ऐका. फिरलं असं थोडं थांबायचं, परत फिरवायचं, ह्याच्यामध्ये जास्त वेळ जातो. काल मित्रांनो घरी ऑफिसला जाता जाता चुकून माझ्याकडनं हा टॅप ओपन राहिला आणि झालं काय असं की मी जस्ट एंट्री केली आणि पाण्याचा आवाज येत होता आणि हे जे बेसिन आहे ना हे पूर्ण भरलं, भरून असं ओतून बाहेर गेलं आणि ह्या मागचा जो दरवाजा म्हणजे हे हा दरवाजापर्यंत पाणी आलेलंच होतं. तेवढ्यात मी एंट्री केली, काढले बूट आणि भाई पहिला नळ बंद. नाही म्हणजे मी जाताना प्रत्येक दोन वेळा तीन वेळा बघून जातो, गॅस पाणी सगळे नळ कुठे बंद आहेत की नाही, कारण आता एकटा आहे ना आपण इथे. त्या दिवशी नेमकं मी उशिरा आलो, जरा अजून थोडा लेट झाला असता ना तळच असलं असतं घरात तळ. पण thank God, मी देवाला thank you बोलतो की त्याने मला घरात म्हणजे टाईमावरती घरात आणलेलं आहे. हे पण झालेलं आहे आणि फायनली टास्क झालेला आहे. <sighs> बस येतो थोडा नाही. दोन्ही वाटण झालेले आहेत, ह्याच्यातलं थोडंसं यूज होईल आणि आपलं हे वाटण वापरायचं आहे. अरे जाम मोठा टास्क आहे, विचार करत होतो टोपात करू का कढईत करू, चॉईस केली शेवटी कढई. ठीक आहे, कढईमध्येच करूया आपण आता. आणि आता याच्यासाठी आपला सुरुवातीला थोडासा कांदा, थोडासा टॅमॅटो आणि कढीपत्ता कापायला लागेल. तर मित्रांनो आता आपण सुरू करूया आपला प्रोग्राम जो अर्धवट राहिला म्हणजे पूर्ण करायचा आहे.
आणि आता सुरुवातीला पहिला गॅस पेटवतो. येस, गॅस पेटलेला आहे. कढई ठेवतो. कढई ठेवून झालं की मग आता थोडंसं तेल सोडूया. हलकासं गरम होऊ द्या. गरम झालं की मग मी तेल सोडतो. भाई एकदम जबरदस्त चिकन बनवणार आहे आपण. तेल सोडलेलं आहे. तेल सोडून झालं की नंतर आपण इथे गरम पत्ता वगैरे आपण ठेवलेला आहे. तेजपत्ता, ह्याला काय म्हणतात माहिती नाही, काय बोलतात त्याला, खडा मसाला आहे. तर हा खडा मसाला आपण आता त्याच्यात सोडणार आहोत. चला, गॅस थोडासा कमी करूया, आणि तडतड तडतड डोळे तुमच्या लहान मुलांना थोडंसं लांब करा स्क्रीनपासून, तेल उडण्याची शक्यता आहे. हे मस्तपैकी आता थोडंसं फ्राय होते तेजपत्ता. आणि पहिलं वाटण आहे ते मस्तपैकी शिजून घ्यावं लागेल आपल्याला. ते वाटण शिजून झालं की मग चिकन आपण त्याच्यामध्ये सोडणार आहोत. कांदा थोडासा आणि टॅमॅटो थोडासा, बस. तर हे आता हे मस्तपैकी मी असं हलवून घेतोय. वा वा, गरम गरम तेजपत्त्याचा वास यायला लागलाय मस्त. हे झालं ना की मग ह्याच्यात आपण हे वाटण आहे थोडं, हे वाटण ह्याच्यात टाकणार आहोत. तर बघूया क माझ्या पद्धतीने करतोय, असं काही रेसिपीचं काही नाही नाही आहे, पण ग्रीन चिकन करायचा प्रयत्न आहे माझा, ग्रीन मसाल्यामध्ये करायचा. तर बघूया कसं होतं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. कोणी माझ्या न चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळे मिळत राहतील. माझे महाबळेश्वरचे ब्लॉग कसे वाटले तुम्हाला? तिथे गेलो तर जास्त काय शूट नाही करता आला. आपण बिंदूच्या घरी गेलो त्याआधी सुरुवातीला, नंतर आपण निलेशच्या घरी गेलो, मग त्यानंतर आपला परतीचा प्रवास. तिथे आजारी पडलो म्हणून थोडासा त्रास झालेला. तर मित्रांनो आपला कामाला लागे आपण. हे चांगलं बरं आहे की कांदा मस्त लाल झालेला आहे फ्राय, तेजपत्ता पण हे बघा डन. तर आता हे थोडंसं वाटण आहे, वाटण पूर्ण वा भरलेलं आहे आणि हे वाटण मी थोडंसं टाकून घेतो आधी, कारण हे वाटण शिजवूया चांगलं. मग हे ग्रीन आहे, ग्रीन जरा पातळ झालं आहे आपलं, नो इश्यू, आपण असंच हे करू कारण पाणी जास्त गेलं, ठीक आहे. तर हे वाटण आहे असंच, हे बघा मस्त एक नंबर होणार आहे, मला माहिती आहे पूर्णपणे, कारण बनवतो कोण आहे मी. चला हे वाटण पूर्ण टाकून घेऊया आणि हे आता शिजू देवे द्यायचं आहे, कारण ह्याला कड येऊ द्या थोडासा, आणि कड आला की आपण परत भेटूया मित्रांनो. आणि एकदा उकळी आलेली आहे, तर मस्त उकळी आलेली आहे बघा. यस, तर वाटण पण मस्त घट्ट झालेलं आहे इथे. तर हे थोडं पातळ करणार आहोत आपण का पाणी टाकून, ठीक आहे. तर मित्रांनो आता थोडंसं मीठ टाकून घेतो वाटणं याच्यामध्ये. मीठ आपण हाताने टाकतो मी. आणि आता आपण ह्याच्यामध्ये चिकन सोडणार आहोत. तर चिकन सोडलं आहे आणि चिकन मी थोडंसं इथे साईडला काढलं आहे, म्हणजे थोडंसं मसाला वगैरे टाकून इथे सोडलं, कारण हे फ्राय करणार आहोत. आणि हे बाकीचं चिकन आहे ते आपण ह्याच्यात सोडतो आता.
तर हे असं मस्तपैकी आपण सोडलेलं आहे चिकन. बघा दोन लेग मस्तपैकी पूर्ण अख्खेच्या अख्खे ठेवलेत मी. तर आता हे थोडंसं हलक्या हलक्या हाताने हलवता येणार नाही कारण पूर्ण जाम झालं आहे. तर मी प्रयत्न करतो थोडासा मसाला वगैरे वरती घ्यायला आणि आपण ह्याला आता ठेवणार आहोत. मग पाणी टाकून थोडंसं ठेवलं की हे असं पलटी मारतोय. हळूहळू पलटी मारा, घाई करू नका. आपलं टोप छोटं आहे आणि मटेरियल जास्त झालं आहे, ठीक आहे, आपल्याला घट्टच करायचं आहे. आता ह्याच्यात आपण पाणी सोडूया आणि हे मस्तपैकी शिजायला ठेवूया. आता असं थोडंसं पाणी टाकतो मी. आता हे चांगलं शिजू दे. शिजून झालं की आपण भेटूया. थोडीशी कढई हलकी क्रॉस आहे, तर आपण एक साईडने इथून घेऊया. आता परफेक्ट आहे. चला, आणि गॅस थोडासा मोठा करायचा आता. तर आणि हे चिकन आपण नंतर असं फ्राय करणार आहोत. ह्याला आता मिक्स करून घेतो. ह्याच्यामध्ये तिखट मसाला, परत घाटी मसाला आहे, हळद आहे आणि मीठ आहे. तर असं chikan fry करायला मजा येते. आणि चिकन असं फ्राय करून तुम्ही खाल्लं असेल, सगळेच खातात, पण असं घरी करा आणि आगरी कोळी मसाला वापरा, एक नंबर. ठीक आहे, आता हे सगळं झालेलं आहे आणि हे आपण थोडं फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो मजा घ्या, चिकन खा, आनंदित राहा, आनंदित राहा, आनंदित राहा. इथे एक साईडला आपलं चिकन बनतेर आहे मस्तपैकी. इथे उकळी येते, थोडंसं मीठ टाकीन नंतर शेवटला. आणि इथे होतं आहे आपलं chikan fry. मी साईडला एक थोडं चिकन काढलेलं, तर हे chikan fry इथे होत आहे. हे पण मस्त फ्राय होऊ द्या. ह्याला पण आता मी झाकून ठेवणार आहे. भाई लाल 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 झाले कलर बघा मित्रांनो, चिकनचा कलर. तर थोडे पीस चिकनचे मी काढले, जास्त नाहीत, नरमवाले. चला, तर हे पण फ्राय होऊ द्या आणि इथे उकळी होऊ द्या. हां, आणि मला वाटतं हे ताट आता मी इथे ठेवायला पाहिजे आणि हलकासा गॅस इथे कमी केला पाहिजे, म्हणजे जेणेकरून उडणार नाही. तर बघत राहा थोड्या मस्तपैकी कशी उकळी येते. ते हे उकळत राहणार आहे आणि <coughs> उक उकळू द्या त्याला. आणि आपण हे थोड्या नंतर पण मी काढून पलटी मारणार आहे चिकन, ते चांगलं फ्राय होईल. आणि बंद का करतोय, कारण ते बंद करून चांगलं वाफ वाफेने पण अजून शिजलं जातं चांगलं फटाफट. त्याच्यासाठी आपण ह्या फ्रायवरती एक झाकण ठेवलेलं आहे. आणि आता साईड बाय साईड आहे बघा पसारा पसारा हा सगळा आपल्याला साफ करायचा आहे. हे झालं की मी पटकन माझी साईडची छोटी कामं आहेत ती करून घेतो, म्हणजे काय ओव्हरलोड नको, ओव्हरलोड. वाह वाह वाह, उकळी का बादशाह. पण प्रथम प्रथम आपण थोडंसं हलकासा रस्सा आहे तो टेस्ट करून घेणार आहोत. बघूया कसा झालेला आहे. तसा वाटीवर टेस्ट घेतलेला आहे टेस्ट करायला, म्हणजे मीठ टाकायला. पण आता हा टेस्ट करून बघतो पहिला कसा आहे.
मसाला वगैरे परफेक्ट आहे, फक्त एवढंच आहे आणि आहे ते आता मीठ टाकूया. तर मला वाटतं आता मीठ बरोबर पडलेलं आहे, पण बाकी मसाला आणि हे सगळं टेस्ट वगैरे मस्त आहे. जो कोथिंबीरचा मसाला ठसकेदार टेस्ट आहे मस्तपैकी, आणि आपलं वाटप केलं आहे तर तो वेगळाच आहे, ते प्रश्नच आहे. तर मी असं ताटावरच घेतलं आता, असं दाबून कळेल मला. नाही शिजलं आहे, बऱ्यापैकी शिजलेलं आहे. मग थोडंसं अजून ठेवून देऊया हे करत, मग मी थोड्याने गॅस बंद करेन. तर मित्रांनो मस्त झालं आहे झणझणीत. ह्या पीस आहे, थोडासा खाऊन बघतो. एक नंबर, वाह क्या बना है Ajay. A for Ajay and C for chicken. <laughs> मित्रांनो बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे, छान झालेलं आहे. इथे आपलं chikan fry पण झालेलं आहे, छान सुंदर सुंदर सुंदर. आणि आपलं हे काम मेन म्हणजे आहे ते सगळं आटपलेलं आहे की किचन मस्त की साफ करून घेतलेलं आहे जरा साईड बाय साईड. तर ही सगळी कामं करायला लागतात जेव्हा आपण आपण किचनमध्ये असतो तेव्हा, कारण आपलं किचन ठेवायला लागतं असं, नाही तर आपली बायको. आणि हे मस्तपैकी असा घट्ट घट्ट असं मी बनवलं. अजून थोडंसं अजून त्याला हे करणार आहे. हे बघा चिकन पीस, ओ हो हे एक number chicken piece, <laughs> leg piece. तर हे कसं वाटतंय, सुंदर दिसतंय बघायला, टेस्ट पण छान आली. आता तुम्ही पण तुम्ही पण बनवा असेच चिकन आणि खा, स्वतःचं आणि इतरांचं पोट भरा. चला तर मजा आली आपला चिकन बनवणं. तुम्हाला कशी मजा आली की नाही माहिती नाही. तुम्हाला बघून तोंडाला पाणी सुटलं असणार नक्कीच, कदाचित असं पकडे पाणी सुटलं असणार, नाही बोलू नका. हां देत येता का, येता येता या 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 <laughs> या सगळ्यांनी या जेवायला. चला अजून एवढा जेवणार नाही मी, अजून वेळ आहे जेवायला. आता शांत बसणार आहे, टी व्ही बघणार आहे, मस्त की एन्जॉय करणार आहे, एंटरटेनमेंट, कारण आलो तसं आराम नाही भेटलेला आहे. हां अजून काही खाल्लं नाही आहे. तर आता ही रात्रीची सोय होणार आपली. दुपारी मी काहीच नाही खाल्लेलं आहे, फक्त एक उसाचा ज्यूस पियाला, त्याच्यावरती राहिला. चला तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. पुढच्या वेळेला माहिती नाही RECIPI येईल का काय माहिती नाही, का फिरायला जाणार कुठेतरी, तर व्हिडिओ माहिती नाही कसं येईल काय येईल, पण माझ्यावर व्हिडिओ बघत राहा, माझे सगळे व्हिडिओ बघत राहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, तरच माझे तुम्हाला व्हिडिओ दिसतील. बेल आयकॉन दाबा म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला येणार. बेल आयकॉन दाबा, कोण दाबत नाही तुम्ही लोक, फक्त व्हिडिओ बघता. चला तर मित्रांनो रजा घेतो, bye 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 bye. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि C for chicken, A for Ajay, bye bye.